बातमी ManojJarange यांच्या वक्तव्याची. आगामी विधानसभा निवडणूक लढणार का, तर या संदर्भात जरांगे यांनी एकोणतीस ऑगस्टला या संदर्भात उत्तर देईन असं म्हटलंय. विधानसभा निवडणुकीबाबत जरांगेंनी हे विधान केलंय.
त्याला नाही मत नाही महत्व देतो. हिंमत माहीत झाली त्याला, त्याला हिंमत चांगली माहीत झालेली. हा, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी उगा गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी करतो, बाकी मी बघतो काय करायचं ते, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
पण समाजाचा विषय कोण बोलत असेल तर त्याला बिनशर्त पाठिंबा आहे. पण आज जरांगे पाटलांची भाषा ही एका राजकीय नेत्याचीच आहे आणि ती फक्त भारतीय जनता पक्षावर टीका करणारी आहे. कधीही महाविकास आघाडीच्या लोकांवर टीका करत नाही, खालच्या पातळीचं बोलत नाही, त्यांना शिवाय शाप देत नाही. फक्त फडणवीस साहेब असो, भारतीय जनता पक्षाबद्दल अगर तू राजकीय भाषा करत असशील तर तुला राजकीय उत्तर भेटेल.